नमस्कार मंडळी आज आपण बघणार आहोत श्रावण महिना महिलांसाठी का महत्वाचा असतो श्रावण महिना हा महादेव आणि माता पार्वती यांच्या उपासनेचा महिना आहे या महिन्यातच महादेव हे माता पार्वतीच्या तपश्चरीने तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिच्याशी लग्न करण्यास तयार झाले म्हणूनच भोलेनाथ आणि माता पार्वती या दोघांनाही हा महिना खूप प्रिय आहे या महिन्यात माता पार्वती आणि महादेवाची उपासना केल्यास मनोकामना पूर्ण होतात तसेच वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात अशी श्रद्धा आहे श्रावण महिन्यात श्रावण सोमवार मंगळागौरी व्रत आणि हरियाली तीज यासारखे व्रत करून स्त्रिया त्यांच्या सुखी वैवाहिक आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात जे म्हणतात की श्रावण महिन्यात जर स्त्रियांनी दररोज ह्या सहा गोष्टी केल्या तर देवी पार्वती त्या स्त्रियांवर खूप प्रसन्न होतात आणि स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते चला तर मग बघूया त्या सहा गोष्टी कोणत्या दररोज सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर पाणी अर्पण करा त्यानंतरच काहीतरी खा संपूर्ण श्रावण महिनाभर हा नियम पाळल्याने महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त होतो बांगड्या हा महिलांच्या शृंगाराचा एक महत्वाचा भाग मानला जातो श्रावण महिना हिरवाईने भरलेला असतो त्यामुळे महिलांनी या महिन्यात हिरव्या बांगड्या घालाव्यात यामुळे माता गौरी खूप प्रसन्न होतात श्रावण महिन्यातील दिवसामध्ये स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करावे तसेच दान करावे त्यामुळे माता पार्वती प्रसन्न होते आणि पतीला दीर्घ आयुष्यासह अखंड सौभाग्य प्रदान करते श्रावण महिन्यात मेहंदी लावणे देखील खूप शुभ मानले जाते म्हणून ह्या महिन्यात एकदा आपण मेहंदी लावली पाहिजे हरियाली तिजला मेहंदीचे विशेष महत्व आहे महादेवाला भोलेनाथ असेही म्हणतात कारण ते खूप लवकर प्रसन्न होतात श्रावण महिन्यात त्यांना संतुष्ट करणे खूप सोपे आहे महादेवाचे पाहून माता खूप आनंदी होतात त्यामुळे श्रावण महिन्यात महिलांनी महादेवाचे स्त्रोत गायले पाहिजे यामुळे महिलांना शिव आणि गौरी असा दोघांचाही आशीर्वाद मिळतो श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडणे टाळावीत हा महिना आनंदाचा महिना आहे महिनाभर महादेव आणि माता पार्वतीचे ध्यान केले पाहिजे जर राग आला तर ओम शिवाय या मंत्राचा जप करा त्यामुळे तुमचा राग शांत होईल मंडळी नक्कीच तुम्हाला भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची ही माहिती आवडली असेल माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद